मित्रांनो, काल मी अजून काही प्रश्न विचारले होते, तीन प्रश्न ते होते केपलरच्या ग्रहांच्या गतीविषयीच्या नियमांवर आधारित. ओके, सो तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. वन, केपलरचे गतिविषयक, ग्रहांच्या गतिविषयक जे तीन नियम होते त्याच्यात पहिला नियम काय होता माहिती आहे का, की ग्रह जे असतात ते सूर्याभोवती इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरतात. इलिप्टिकल म्हणजे अंडाकृती. ओके, बेसिकली अंडाकृती ऑर्बिटमध्ये फिरतात आणि त्याच्यामध्ये एका ध्रुव, आता कुठलंही अंडाकृती जे ऑर्बिट असते तिला दोन ध्रुव असतात, इथे एक असतो आणि या साईडला एक असतो, राईट. तर त्याच्यातल्या एका ध्रुवावर सूर्य असतो. ओके, सो पहिला जो नियम आहे केपलरचा तो आहे लॉ ऑफ ऑर्बिट्स. तर तो ऑर्बिट म्हणजे कक्षांचं नेचर सांगतो की कक्षा ही कशी असते, इलिप्टिकल म्हणजे अंडाकृती, आणि तिच्या एका फोकसवर किंवा एका केंद्रावर काय असतो, सूर्य असतो. हा पहिला नियम. दुसरा नियम आहे केपलरचा, त्याला म्हणतात लॉ ऑफ एरियाज. आता लॉ ऑफ एरियाज म्हणजे काय, की ग्रह समजा कुठेही असेल, आता हा जो आहे हा सूर्य आहे, ओके. आता समजा कुठेही मी समजा ग्रह इथे होता आणि इथून इथपर्यंत गेला, ओके, तर याने ॲक्च्युली हा एवढा एरिया क्रॉस केला या ग्रहाने, बरोबर. समजा हा एक तासाच्या कालावधीत गेला असं समजू, सो एक तासामध्ये हा इथून इथे गेला एका तासामध्ये, तर त्याने एवढा एरिया क्रॉस केला. दुसरी एक सिच्युएशन घेऊ, समजा या साईडला आहे, तर या साईडला सुद्धा तो एका तासात, आता बघा या साईडला ऑर्बिट कमी आहे म्हणजे एका तासात तो जास्त अंतर पार करेल, बरोबर. समजा एका तासात तो इथून इथपर्यंत गेला, इथपर्यंत, ओके. तर या एका तासात म्हणजे इकडे पण एक तास आहे, इकडे पण एक तास आहे, इथे किती एरिया क्रॉस केला त्याने, हा सगळा एवढा एरिया क्रॉस केला. तर हा एरिया म्हणजे याचं क्षेत्रफळ आणि याचं क्षेत्रफळ हे सारखं असतं. म्हणजे काय की समान कालावधीमध्ये ग्रहाने कुठल्याही सिच्युएशनमध्ये कुठल्याही स्थितीमध्ये जे कापलेलं क्षेत्रफळाचं कापलेलं क्षेत्रफळ असतं ते समान असतं. म्हणून याला सेकंड लॉ जो आहे केपलरचा, याला लॉ ऑफ एरियाज असं पण म्हणतात. ओके, आणि केपलरचा जो तिसरा लॉ आहे ग्रहाच्या गतीचा तो असा आहे, त्याला लॉ ऑफ पिरियड्स म्हणतात. पिरियड म्हणजे भ्रमणकाळ. तर लॉ ऑफ पिरियड असं सांगतो की कुठल्याही ग्रहाला या सूर्याभोवतीच्या इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरण्यासाठी लागणारा जो कालावधी असतो, काळ असतो, त्याला आपण पिरियड म्हणतो, त्याला आपण टीने दाखवतो. या पिरियडचा वर्ग, हां, या पिरियडचा वर्ग हा कशाशी समानुपाती असतो, तर हा जो इलिप्टिकल इलिप्टिकल ही जी कक्षा असते याला दोन ॲक्सिस असतात, म्हणजे दोन प्रकारचे अक्ष असतात. बघा, हा एक अक्ष असतो लांब, याला मेजर ॲक्सिस म्हणतात, कोणता, हा, ओके, हा मेजर ॲक्सिस, आणि हा जो असतो हा मायनर ॲक्सिस असतो, इथून इथपर्यंत, ओके. हा तर हा जो मायनर ॲक्सिस असतो किंवा ज्याला आपण गौण अक्ष म्हणू शकतो, गौण अक्षाची जी त्रिज्या असते त्याच्या घनाशी हा समानुपाती असतो. काय? पिरियडचा वर्ग. ठीक आहे, म्हणून याला लॉ ऑफ पिरियड्स म्हणतात. तर हा केपलरचा गतिविषयक तिसरा नियम, ज्याला लॉ ऑफ पिरियड्स पण म्हणतात. तर केपलरचे गतिविषयक तीनही नियम आपल्याला कंपल्सरी पाठ असले पाहिजे, राईट?